नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. प्रेम प्रकरणातून झालेली हत्या आणि एका आत्महत्येमुळे संपूर्ण रायगड जिल्हा हादरलाय. बॉयफ्रेंडनं आपल्याच गर्लफ्रेंडची निर्घृण हत्या करत नंतर स्वतःही आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकारामुळे संपूर्ण MAHARASHTRA हळहळला. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात असलेल्या परळीमध्ये ही घटना घडली. राजेंद्र पॉलिटेक्निक नर्सिंग होम या दवाखान्यात पौर्णिमा अनंत देसाई ही तरुणी नर्स म्हणून काम करत होती. ती मूळची देसाईपाडा सुधागड येथील रहिवासी होती. तिचे दुधानेवाडी परिसरात राहणाऱ्या शेखर संतोष दुधाने या तरुणासोबत प्रेमसंबंध होते. सारं काही सुरळीत सुरू असताना गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये वाद सुरू झाले. मात्र हे वाद इतक्या टोकाला जातील असं तिलाही वाटलं नव्हतं. मंगळवारी तेरा मे रोजी पौर्णिमा दवाखान्यात पोहोचली. तिने तिचं कामही सुरू केलं. मात्र तिच्या पाठोपाठ शेखरही दवाखान्यात पोहोचला आणि त्याने धारदार कोयत्याने थेट पौर्णिमावर वार केले. हे वार इतके जबर आणि खोल होते की या हल्ल्यात पौर्णिमाचा जागीच मृत्यू झाला. तिचा मृतदेह दवाखान्यातच रक्ताच्या थारोळ्यात पडला. मात्र इतकी अमानुष हत्या केल्यानंतर आरोपी शेखरने दवाखान्यातच स्वतःही गळफास लावून घेतला. मात्र इतकी अमानुष हत्या केल्यानंतर आरोपी शेखरने दवाखान्यातच स्वतःही गळफास लावून घेतला आणि त्यामुळे त्याचाही मृत्यू झाला. ही घटना घडताच हॉस्पिटलमध्ये एकच खळबळ उडाली. स्वतःच्या गर्लफ्रेंडला मारणाऱ्या या बॉयफ्रेंडनं केवळ स्वतःचं नाही तर गर्लफ्रेंड नाही तर दोन्ही कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि त्यामुळेच खून आणि आत्महत्येची ही बातमी राज्यभरात वाऱ्यासारखी वेगानं पसरली.
या घटनेची माहिती मिळताच तात्काळ पाली पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. या दोघांच्याही मृतदेहांचे पंचनामे करून पोलिसांनी हे मृतदेह ताब्यात सुद्धा घेतलेले आहेत. पुढे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात देखील आलेत. मात्र या सगळ्याच प्रकरणानंतर पोलिसांनी जी काही चौकशी केली, या चौकशीतून शेखर आणि पौर्णिमा या दोघांचे सतत वाद होत होते ही गोष्ट समोर आली आहे. मात्र प्रेमात होत असलेल्या किरकोळ वादांमुळे थेट हत्या आणि आत्महत्येपर्यंत हे प्रकरण का गेलं याचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. त्यामुळे पाली पोलीस स्टेशनकडून हाच सगळा तपास जो आहे तो आता सुरू असलेला पाहायला मिळतोय. दरम्यान या सगळ्याच प्रकरणामुळे मयत पौर्णिमा हिच्याबद्दल सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जाते. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या.
प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Sathe foundation, no tension.